सप्रेम जय भीम. आज आपण भारतीय घटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि संविधान या विषयावरती मी थोडक्यात या ठिकाणी आपले मत व्यक्त करत आहे. भारतीय घटना लिहिण्याचा सर्व भार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांवर पडल्यामुळे त्यांना घटनेचे शिल्पकार म्हणणे निसंशय चुकीचे ठरणार नाही. ते कसे ते पाहू. मसुदा समितीचे एक सभासद टी. टी. कृष्णमाचारी हे 5 नोव्हेंबर 1948च्या भाषणामध्ये जेव्हा म्हणतात, तेव्हा सभागृहामध्ये माहिती असेलच की मसुदा समितीवर आपण निवडलेल्या 7 सभासदांपैकी एकाने राजीनामा दिला, त्याची जागा भरण्यात आली नाही. एक सभासद मृत्यू पावला, त्याची जागा रिकामीच राहिली. एक अमेरिकेत गेले, त्यांची जागा तशीच रिकामी राहिली. चौथे सभासद संस्थानिकांसंबंधी कामकाजात गुंतून राहिले, त्यामुळे ते सभासद असूनही नसल्यासारखे होते. एक दोन सभासद दिल्लीहून दूर होते, त्यांची प्रकृती बिघडल्यामुळे तेही उपस्थित राहू शकले नाही. शेवटी असे झाले की घटना करण्याचा पूर्ण भार एकट्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांवर पडला. अशा स्थितीत त्यांनी ज्या पद्धतीने ते काम पार पाडले त्याबद्दल ते निसंशय आदरास पात्र आहे. घटना समिती आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा जर पूर्व इतिहास बघितला आपण तर 15 ऑगस्ट 1947ला आपल्या भारत देशाला स्वातंत्र्य मिळालं आणि 9 डिसेंबर 1946 रोजी स्वतंत्र भारताच्या घटना निर्मितीच्या कामाला प्रारंभ झाला. आता हा प्रारंभ झाल्यानंतर भारताच्या घटना समितीची बैठक जी आहे ती 9 डिसेंबर 1946ला संविधान सभागृह नवी दिल्ली येथे संपन्न झाली. 19 डिसेंबर 1946 रोजी अध्यक्षांच्या निर्वाचनाबद्दल नियम ठरवले गेले. दिनांक 11 डिसेंबर 1946 रोजी डॉक्टर राजेंद्र प्रसाद यांची घटना समितीचे स्थायी अध्यक्ष म्हणून नियुक्ती करण्यात आली. 16 डिसेंबर 1946 पर्यंत घटना समितीची बैठक स्थगित करण्यात आली. घटना समितीचे अध्यक्ष डॉक्टर राजेंद्र प्रसाद यांनी अनपेक्षितपणे डॉक्टर आंबेडकर यांना 17 डिसेंबर 1947 रोजी आपले म्हणणे मांडण्यास आमंत्रित केले. डॉक्टर आंबेडकरांनी त्या दिवशी भारताच्या भावी संविधानाच्या उद्दिष्टांबाबत जे भाषण केले ते अत्यंत मूलगामी आणि विवेकाला आव्हान करणारे एक मुस्तद्दी असे ऐतिहासिक भाषण झाले. डॉक्टर आंबेडकरांनी संतपणे धीर गंभीर व अस्खलित इंग्रजीत भाषण केले. काँग्रेस मधील आणि इतर विरोधकांनी त्यांच्याबद्दल अनेक गोष्टी ऐकल्या होत्या, पण त्यांचे प्रत्यक्ष भाषण ऐकण्याची ही पहिलीच वेळ होती.
आज आपण राजकीय, सामाजिक आणि आर्थिकदृष्ट्या दुभंगलेले असलो तरी माझी खात्री आहे की काळ आणि परिस्थिती येताच आपल्या एकजुटीला कोणतीही गोष्ट अडथळा म्हणून निर्माण करू शकणार नाही. जरी जाती आणि पंथ अनेक असले तरी आपण एक राष्ट्र होऊ याविषयी माझ्या मनात बिलकुल संदेह नाही. आपल्याबरोबर देशातील सर्व वर्गांना नेण्याची आणि अंती एकी होईल असा मार्ग स्वीकारण्याची आपल्या अंगी ताकद आहे, हे आपल्या वागणुकीने सर्वांच्या प्रत्यक्षात आपण आणूया. त्या भाषणावर टाळ्यांचा प्रचंड कडकडाट झाला. त्यांच्यावर अभिनंदनचा वर्षाव झाला. या भाषणानंतर स्थगन प्रस्ताव मंजूर करण्यात आला. नंतर 24 जानेवारी 1947 रोजी सरदार पटेल यांच्या नेतृत्वाखाली घटना समितीने सल्लागार समिती स्थापन केली. त्यामध्ये मंजूर करण्यात आली. त्यानंतर 24 जानेवारी 1947 रोजी सरदार पटेल यांच्या अध्यक्षतेखाली जी सल्लागार समिती स्थापन करण्यात आली, त्यामध्ये 50 सदस्य होते. त्यापैकी डॉक्टर BR Ambedkar हे एक होते. त्यांनी मूलभूत अधिकार उपसमितीला एक निवेदन सादर केले. ते त्यांनी व्यापक स्वरूपात States and Minorities, What Are Their Rights, How to Secure Them in the Constitution of Free India या शीर्षकाखाली पुस्तक रूपाने 15 मार्च 1947 रोजी प्रकाशित केले. डॉक्टर आंबेडकर यांना संघ संविधान सभेवर सदस्य म्हणून घेण्यात आले. त्यांनी सर्व समित्यांवर अत्यंत मोलाचे कार्य केले. त्यांच्या कर्तृत्वामुळे काँग्रेसच्या नेत्यांची खात्री झाली की डॉक्टर आंबेडकरांचा समावेश घटना निर्मितीसाठी आणि स्वातंत्र्याचे दृढीकरणासाठी करणे अत्यंत आवश्यक आहे. तशात बंगालचे पूर्व आणि पश्चिम बंगाल असे विभाजन झाले. तशात बंगालचे पूर्व आणि पश्चिम बंगाल असे विभाजन झाले. त्यामुळे अशा परिस्थितीत काँग्रेस पक्षाने डॉक्टर आंबेडकरांची उमेदवारी उपकृत केली आणि घटना समितीचे अध्यक्ष डॉक्टर राजेंद्र प्रसाद यांनी मुंबईचे मुख्यमंत्री BJ खेर यांना पत्र पाठवून डॉक्टर आंबेडकरांची घटना समितीवर निवड करणे गरजेचे आहे असे कळविले. कारण डॉक्टर आंबेडकरांचे घटना समितीच्या उपसमित्यांवरचे काम अत्यंत महत्वपूर्ण आहे असे सांगून 14 जुलै 1947 रोजी सुरू होणाऱ्या संविधान सभात त्यांची उपस्थिती असणे आवश्यक आहे असे राजेंद्र प्रसादांनी मत व्यक्त केले. त्यामुळे जुलै 1947 मध्ये डॉक्टर आंबेडकर हे घटना समितीवर पुन्हा निर्वाचित झाले.
पंतप्रधान पंडित जवाहरलाल नेहरू यांनी 15 ऑगस्ट 1947 रोजी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना मंत्रिमंडळात सहभागी होण्यासाठी निमंत्रित केले आणि अशा रीतीने डॉक्टर आंबेडकर हे स्वतंत्र भारताचे पहिले विधान मंत्री झाले, विधान मंत्रामध्ये झाले. दिनांक 29 ऑगस्ट 1947 रोजी एकमताने डॉक्टर आंबेडकरांची घटना मसुदा समितीच्या अध्यक्षपदी निवड करण्यात आली. <clears throat> या मसुदा समितीवर घटना लिहिण्याची म्हणजे तयार करण्याची संपूर्ण जबाबदारी टाकण्यात आली. या मसुदा समितीमध्ये डॉक्टर आंबेडकरांच्या अध्यक्षतेखाली 6 सभासद काम करणार होते. वास्तविक पाहता आयुष्यभर डॉक्टर आंबेडकरांनी काँग्रेसवर टीका केली, <clears throat> त्यांच्या धोरणांवर प्रखर हल्ले चढविले. ते काँग्रेसचे कट्टर विरोधक म्हणविले जात असत. त्यांनी त्यांची प्रचंड बुद्धिमत्ता, कायदेशास्त्राचे एक थोर तत्वचिंतन आणि त्यांचे मोलाचे कर्तृत्व याचा उपयोग देशाला झाला पाहिजे असे म्हणून काँग्रेसने त्यानंतर 29 ऑगस्ट रोजी घटना समितीचे ने घटना तयार करण्यासाठी लेखन समितीची निवड केली. या समितीत श्री कन्हैयालाल मुन्शी, गोपाल स्वामी अय्यंगार, अल्लादी कृष्णस्वामी अय्यर, सय्यद सादुल्ला, एन माधवराव आणि DP Khaitan अशा 6 नामवंत कायदे तज्ञांचा अंतर्भाव करण्यात आला व डॉक्टर आंबेडकरांची समितीचे अध्यक्ष म्हणून नियुक्ती झाली. शिवाय या समितीचे सल्लागार म्हणून श्री BL राव यांना नेमण्यात आले. ते लगेच 30 ऑगस्टला घटना तयार करण्याचे काम सुरू झाले. या लेखन समितीने 141 दिवसात काम पूर्ण केले. अवघ्या 6 महिन्यात घटनेचा मसुदा तयार होऊन जनतेच्या मतप्रदर्शनासाठी तो प्रसिद्ध करण्यात आला. जनतेकडून त्याबाबत एकूण 7635 सूचना आल्या. त्यावर समितीत विचार होऊन त्यातील 2473 सूचना चर्चेसाठी स्वीकारण्यात आल्या. डॉक्टर आंबेडकरांनी 15 नोव्हेंबर 1948 रोजी घटना समितीसमोर घटनेचा तयार मसुदा मांडला. तो मांडताना त्यांनी घटनेची तत्वे, प्रभाव, वैशिष्ट्ये, राज्य पद्धती अशा मूलभूत मुद्द्यांबाबत जगातल्या इतर देशांच्या घटनांची उदाहरणे देऊन तौलनिक विवेचन केले.
हे त्यांचे प्रदीर्घ अस्खलित भाषण म्हणजे जणू विधी महाविद्यालयाच्या वर्गात प्राध्यापकाने केलेल्या भाषणासारखे होते. त्यानंतर समितीच्या बैठकीत प्रत्यक्ष कलमाची चर्चा करताना बाबासाहेबांना अशीच विवरणात्मक भाषणे करावी लागत. सुमारे वर्षभर ह्या मसुद्यावर घटना समितीत विचारविनिमय झाला. 14 ते 25 नोव्हेंबर 1949 पर्यंत घटना विधेयकाच्या मान्य मसुद्याचे अखेरचे वाचन झाले आणि घटना समितीचे अध्यक्ष डॉक्टर राजेंद्र प्रसाद यांनी 26 नोव्हेंबर 1949 रोजी विधेयकावर स्वाक्षरी करून 26 जानेवारी 1950 रोजी घटना कार्यवाहीत येईल असे जाहीर केले. घटना समितीचे अध्यक्ष डॉक्टर राजेंद्र प्रसाद यांनीही आपल्या समोरच्या समारोपाच्या भाषणात डॉक्टर आंबेडकरांची लेखन समितीवर आपण केलेली निवड किती अचूक होती हे सांगून त्यांच्या चतुरस्र विद्वत्तेचे, घटनाशास्त्रांच्या सखोल ज्ञानाचे आणि अभ्यासपूर्ण वक्तव्याचे कौतुक केले. घटना समितीने केलेल्या प्रचंड जय जयकाराने डॉक्टर आंबेडकर विचलित झाले नाहीत. आपण हे कार्य एकट्याने केले हे सर्वज्ञात झाल्यावरही त्यांना अहंकार वाटला नाही. आपल्या अभिनंदनाला प्रत्युत्तर देताना त्यांनी हे श्रेय आपले एकट्याचे नाही, घटना सल्लागार BN राव, प्रमुख ड्राफ्ट्स मन श्री मुखर्जी, लेखन समितीचे सचिव वर्ग व घटना समितीतले तज्ज्ञ सभासद यांच्या साह्याने मार्गदर्शनाकडेही श्रेयाचा वाटा जातो असे नम्रपणे सांगून त्यांचे मी आभार मानतो असे ते म्हणाले. मनाचा मोठेपणा दाखवणाऱ्या त्यांच्या ह्या उद्गारांनी घटना समितीला त्यांच्या मोठेपणाची खरी जाणीव झाली. भारतीय घटना जगात सर्वश्रेष्ठ घटना म्हणून संबोधली जाते. इतर देशाच्या तुलनेत भारताची घटना सर्वश्रेष्ठ कशी? तर भारताच्या घटनेत एकूण 395 कलमे आणि 8 परिशिष्टे आहेत. या घटना तयार होण्यासाठी 2 वर्ष 11 महिने आणि 17 दिवस लागलेले आहेत. अमेरिकेची घटना करण्यासाठी 4 महिने लागले. कॅनडाच्या घटनेस 2 वर्ष 5 महिने लागले. ऑस्ट्रेलियाच्या घटनेस मार्च 1992 मध्ये सुरुवात झाली आणि तिचे कायदेशीर रूपांतर 9 जुलै 1900 मध्ये म्हणजे 9 वर्षांनी झाले.
दक्षिण आफ्रिकेच्या घटनेस एक वर्षाचा कालावधी लागला. म्हणून भारताची घटना जगातील सर्वश्रेष्ठ घटना ठरते व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे जगाच्या इतिहासातले श्रेष्ठ घटनाकार ठरतात. अशा प्रकारे आज आपण जी घटना किंवा जे संविधान आहे, ज्या संविधानाचा आज आपण पाहतोय 75 वर्ष पूर्ण होत आहेत आणि अमृत महोत्सव आपण त्याचा साजरा करत आहोत. तर या ठिकाणी आपल्याला नक्कीच आवर्जून सांगताना या ठिकाणी मला आनंद होतो की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जी घटना आपल्या देशाला दिली, ती घटना एक अशा प्रकारची घटना आहे की जगामध्ये जिला सर्वश्रेष्ठ म्हणून गणना केली जाते. आणि म्हणून आज 75 वर्षा नंतरही अविरतपणे त्या घटनेवरती आपलं सगळं कामकाज सुरू आहे. की जी घटना आपली डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी लिहिली, ती तशाच संविधानाच्या अमृत महोत्सवानिमित्त आपण या घटनेला कशा प्रकारे आपल्याला चिरकाल टिकवून ठेवता येईल, यासाठी अबाधित ठेवता येईल, यासाठी आपल्याला मोलाचं असं कार्य करावे लागेल. आताच्या जनतेला घटनेबद्दल तेवढी माहिती नाही, लोकांना त्याची माहिती मिळाली पाहिजे. घटना प्रत्येकाच्या हातात गेली पाहिजे आणि त्या घटनेनुसार जे कामकाज सुरू आहे, ज्याच्यामुळे आपला देश जो आहे तो अजूनही एक संघ आपल्याला दिसत आहे, ज्याच्यामध्ये राष्ट्रीय एकात्मता मोठ्या प्रमाणामध्ये दिसते. आजच्या दिवशी आजच्या आपल्या या घटनेच्या अमृत महोत्सव दिनानिमित्त मी शुभेच्छा देतो आणि माझे दोन शब्द थांबवतो. धन्यवाद.